बकोरी देवराई वनराई प्रकल्पात काल सकाळी 8 वाजता अज्ञात समाजकंटकांनी पुन्हा एकदा आग लावली आहे. यामध्ये 5000 झाडं आणि ड्रीप लाईन जळून खाक झाली आहेत. वृक्षप्रेमी चंद्रकांत वारघडे यांनी त्यांचे चिरंजीव धनराज यांनी आग विझवण्यास सुरुवात केली, परंतु चहूबाजूंनी आग पसरल्यानं ती आटोक्यात येत नव्हती. वारघडे यांनी त्वरित फेसबुकवर लाईव्ह जाऊन वृक्षप्रेमींना मदतीसाठी येण्याचं आवाहन केलं. या आवाहनाला प्रतिसाद देत वाघोली येथील वृक्षप्रेमी नागरिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. त्यानंतर वनराईचे कामगार, वनविभागाचे अधिकारी जिवडे आणि अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं. अग्निशामक दलातील कर्मचाऱ्यांनी आग विझवण्याचं काम सुरू केलं. मात्र या आगीत सुमारे 100 एकर क्षेत्रावरील वनसंपदा जळून खाक झाली. त्यात वनराईतील 5000 झाडे, ड्रीप पाईप्स तसेच हजारो पक्षी आणि सरपटणारे प्राणी जळून खाक झाले. वारघडे यांनी ही आग कोणी लावली असावी अशी शक्यता व्यक्त केली असून याबाबत पोलीस स्टेशनला तक्रार करण्याचं प्रतिपादन वारघडे यांनी केलंय. Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.